हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जाओ. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस येत्या सोमवारी सोमवती अमावस्या आहे. सोमवती अमावस्याला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि ही ही अमावस्या या वर्षाची शेवटची अमावस्या आहे, म्हणजे दोन हजार चोवीसची शेवटची अमावस्या आहे, म्हणून हिला खूप महत्त्व दिलं गेलं आहे. आणि सोमवती अमावस्या म्हणजे काय, तर जी अमावस्या सोमवारी येते आणि या अमावस्याला इतकं महत्त्व का दिलं गेलं आहे, कारण ही सोमवारी येते आणि सोमवार हा शंकर भगवानांना समर्पित आहे. सोमवारी आपण शंकर भगवानांची सेवा करत असतो. आणि मी जो तुम्हाला आज उपाय सांगणार आहे, उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा, तर ही तुम्हाला प्रदोष काळात करायची आहे. आपल्याला माहिती आहे महादेवांची आपण कुठलीही सेवा प्रदोष काळात जेव्हा करतो तर त्याचं फळ आपल्याला नक्की मिळत असतं. तर जी सेवा मी तुम्हाला सांगणार आहे ती केंद्रातली आहे, अतिशय प्रभावशाली आहे. म्हणजे याचा जर तुम्हाला रिझल्ट नाही आला तर तुम्ही मला सांगा, म्हणजे जबरदस्त रिझल्ट आहे याचा. बऱ्याच जणांना म्हणजे केंद्रात जे म्हणजे ज्यांना करणीबाधा झालेली आहे, घराला नजर लागलेली आहे किंवा मुलं खूप चिडचिड करतात, घरात सततचं आजारपण आहे, तुमच्या घरात काही ना काही प्रॉब्लेम सुरू आहेत पैशांचे किंवा कटकटी होत आहेत, नवरा बायकोचे भांडणं, सासू सुनांचे भांडणं, काही ना काही काही ना काही चालूच आहे. तुम्ही कुठलं काम करताय पण तुमचं काम पूर्णत्वाला येत नाही आहे, तुम्हाला काही ना काही अडथळे येत आहेत, तुमच्यावर कर्ज झालेलं आहे. म्हणजे या गोष्टी का होतात, तर आपल्या घरात खूप जास्त प्रमाणात निगेटिव्हिटी असते, त्यामुळे या गोष्टी होत असतात. बाहेरची कुठलीही व्यक्ती आली तर आपण त्या व्यक्तीचं सांगू शकत नाही की ती व्यक्ती कशी नजर घेऊन आलेली असते. काही व्यक्ती चांगल्या दृष्टिकोनातून बघतात तर काही व्यक्ती जळाऊ वृत्तीची असतात. आपले हितशत्रू खूप आहेत, आपण सांगू नाही शकत, म्हणून आपल्या घराला आणि आपल्याला सुद्धा नजर लागत असते. आपल्याला काही तांत्रिक गोष्टी करणं सुद्धा गरजेचं असतं. आता तुम्ही म्हणणार तांत्रिक गोष्टी, ताई तुम्ही काही तंत्रमंत्र करणार का? काही जादूटोणा नाही आणि काही तंत्रमंत्र नाही. कालभैरव भगवान सगळ्यांना माहिती आहे, हे तांत्रिक देव आहेत. म्हणजे जेव्हा आपण कालभैरव भगवानांची सेवा करतो तर आपल्याला या गोष्टीतून म्हणजे आपल्या घरातनं ते निगेटिव्हिटी बाहेर काढत असतात आणि ज्या काही आपल्या घराला नजर लागली आहे किंवा घरात काही गोष्टी होत आहेत तर ते आपल्याला त्यातून बाहेर काढत असतात, आपल्या घरातनं त्या गोष्टी बाहेर काढत असतात. तर या गोष्टी आपल्याला करणं खूप गरजेचं आहे. आणि तुम्ही केंद्रात जाऊन विचारा. आज जी मी तुम्हाला सेवा सांगणार आहे ती केंद्रात बऱ्याच जणांनी केलेली आहे, त्यांना शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे. घरातनं निगेटिव्हिटी गेली आहे आणि घरात सगळ्या चांगल्या गोष्टी घडलेल्या आहेत. तर तुम्हाला तीच सेवा मी आज सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. आणि ही सेवा कोणी करू शकतं, पुरुष करू शकता, महिला करू शकता, घरात तुमची सासू असेल, कोणीही करू शकतं. फक्त पिरियड्समध्ये ही सेवा तुम्ही करू शकत नाही. महिलांनी एवढं लक्ष द्यायचं आहे. तरीसुद्धा घरात कोणी असेल करणारा, पुरुष मंडळी सुद्धा करू शकतात, कोणाकडून तुम्ही ही सेवा करून घ्या. तर ही सेवा तुम्हाला प्रदोष काळात करायची आहे. प्रदोष काळ म्हणजे काय की सूर्यास्ताचा काळ, म्हणजेच साडेसहा नंतर तुम्ही ही सेवा करू शकता. साडेसहा ते नऊ ते दहा पर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. म्हणजे तुम्ही जॉबला जात असणार तर जॉबहून आल्यावर सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. तर तुम्हाला सायंकाळी दिवाबत्ती करायची आहे, म्हणजे दिवाबत्ती ज्या वेळेला आपण करतो त्याच वेळेला तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं, देवासमोर बसायचं आणि बसल्यानंतर धूपदीप लावायचा आणि त्यानंतर तुम्हाला उजव्या हातात पिवळी मोहरी घ्यायची आहे, काळी मोहरी घ्यायची नाही, जी पिवळी मोहरी येते तीच घ्यायची. अशी येते बघा पिवळी मोहरी, तर तुम्हाला हीच मोहरी घ्यायची आहे, ही पिवळी मोहरी घ्यायची. तर तुम्हाला उजव्या हातात पिवळी मोहरी आणि त्यावर उदी घ्यायची आहे. उदी म्हणजे रक्षा, आपण अगरबत्ती लावतो बघा, तर अगरबत्तीची जी रक्षा निघते ती त्यात तुम्हाला घ्यायची आहे. थोडीशी मोहरी घेतली, थोडी रक्षा घेतली तरी देखील चालेल. आणि ती हातात घेतल्यानंतर तुम्हाला कालभैरवाष्टक याचं अकरा वेळा पठण करायचं आहे. अकरा वेळा ते पठण करायचं आणि त्यानंतर वल्गा सुक्त, वल्गा सुक्त एक वेळा किंवा अकरा वेळा पठण करा. अकरा वेळा पठण केलं वल्गा सुक्त तर अतिशय उत्तम, एक वेळा केलं तरी देखील चालेल, तुमच्याने नसेल होत तर. तर अकरा वेळा कालभैरवाष्टक आणि एक वेळा वल्गा सुक्त. आता म्हणू नका ताई एवढ्या वेळा आम्ही पठण करायचं का, आम्ही पाच वेळा सात वेळा केलं, नाही, अजिबात नाही. अकरा वेळा कालभैरवाष्टक याचं तुम्हाला पठण करायचं आहे आणि एक वेळा वल्गा सुक्त किंवा अकरा वेळा. तर अशा पद्धतीने तुम्हाला पठण करायचं आहे आणि हातात ती पिवळी मोहरी आणि उदी ठेवायची आहे. आणि ते पठण झाल्यानंतर तुमच्या घराच्या प्रत्येक चारही कोपऱ्यांना तुम्हाला ती पिवळी मोहरी आणि ती उदी टाकायची आहे. प्रत्येक म्हणजे कोपरा न कोपरा टाकला जायला पाहिजे. आणि त्यानंतर तुम्हाला थोडीशी मोहरी ठेवायची आहे आणि ती तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो आपला आणि उंबरा असतो त्याला उंबऱ्याच्या मध्यभागी आणि उंबऱ्याच्या दोघं साईडला असं तीन साईडला तुम्हाला ती थोडी थोडी टाकायची आहे. म्हणजे याने काय होईल की तुमच्या घरात जी निगेटिव्हिटी येते ती येणार नाही आणि जी काही निगेटिव्हिटी असेल ती घराबाहेर निघून जाणार आहे. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. आणि इतका म्हणजे इतका जबरदस्त पॉवरफुल उपाय आहे हा. केंद्रात सगळ्यांना खूप म्हणजे याचे रिझल्ट आलेले आहेत. मी स्वतः अमावस्याला हा उपाय करते, तर याचे इफेक्ट मी स्वतः बघितलेले आहेत. आणि अमावस्या काही रोज रोज येत नाही, तर अमावस्याला तुम्ही असे उपाय नक्की करा.
अगदी म्हणजे अतिशय प्रभावशाली उपाय आहे हा. नाही तुम्हाला म्हणजे तुमच्या घरात काहीही असो, तुमचं कुठलं काम होत नाही, नोकरी संदर्भात असो किंवा व्यवसाया संदर्भात असो, तुमचं एखादं काम होत नसेल, तुमचा जॉब असेल किंवा तुमचा बिझनेस असेल, त्यात तुम्हाला काही अडथळे येत आहे किंवा कुठलीही तुमची गोष्ट असो, तुमच्या मुलांच्या भांडणं कटकटं, तुमच्या मुलांच्या अभ्यासात मन लागत नाही, मुलं चिडचिड करतात, अभ्यास म्हणजे त्यांना त्यांची प्रगती होत नाही, काहीही असो, सगळे प्रॉब्लेम तुमचे सॉल्व्ह होणार आहेत. अगदी म्हणजे छोटासा उपाय आहे हा. हा उपाय फक्त महिलांनी पिरियड्समध्ये करायचा नाही, सुतक असेल किंवा विटाळ असेल त्यावेळेला करायचा नाही. बाकी तुम्ही पिरियड्समध्ये कोणाकडून करून घेऊ शकता, घरात कोणी करण्यासारखं, पण नक्की हा उपाय करा. आणि सोमवती अमावस्याला खूप म्हणजे महत्त्व दिलं गेलं आहे, कारण त्या दिवशी महादेवाची सुद्धा सेवा केली जाते. आणि अमावस्याला आपण जे काही उपाय करत असतो तर ते आपल्या घरातनं अलक्ष्मी निघून जावी, आपल्या घरातनं दरिद्री निघून जावी यासाठी आपण करत असतो. आणि निगेटिव्हिटी आपल्या घरात ही येतच असते, तुम्ही गोष्ट लक्षात घ्या. तर तुम्ही सोमवती अमावस्याला हा उपाय नक्की करा आणि तुम्हीच बघा की तुमच्या घरात तुम्हाला काय फरक दिसतो. प्रत्येक महिलांनी हा उपाय करायचा आहे. तर मला एवढीच तुम्हाला माहिती द्यायची होती. आणि एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की मला खूप छान छान कमेंट्स येत आहेत, तुमचे कमेंट्स वाचून मला खूप आनंद होतो आहे. आणि अशा छान छान कमेंट्स करत राहा. तुमचे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते माझ्यासोबत शेअर करा, मी त्यावर सोल्युशन तुम्हाला नक्की देण्याचा प्रयत्न करेन. आणि जी काही सेवा असते ती केंद्रातली असते, ती मी करत असते म्हणून मी तुम्हाला सांगते. आणि जे काही तुम्ही कमेंट्स करत आहात त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून आभार व्यक्त करते मी, म्हणजे सगळ्यांना मनापासून thanks. तर असे छान छान कमेंट्स करत राहा आणि हा व्हिडिओ कोणाला तरी शेअर करा किंवा नसेल करायचा तर निदान ओरली तरी सांगा, सगळ्यांपर्यंत ही माहिती जाऊ द्या. खूप म्हणजे खूप गरजेचं आहे. आता सगळ्यांची नजर काही चांगली नसते, म्हणजे खूप आता लोक म्हणजे खूप वाईट वृत्तीचे झालेले आहे, म्हणजे कोणाचं सुख कोणाने बघवलं जात नाही असं झालेलं आहे. तर त्यामुळे आपण कोणाचं काही सांगू शकत नाही. तर नजरबाधा, करणीबाधा या गोष्टी होतच असतात. तर नक्की हा उपाय करा आणि कोणाला तरी ही माहिती द्या, म्हणजे आपण ही सेवा करत आहोत तर दुसऱ्यांनी करावं आणि जसं आपलं भलं होतंय तसं दुसऱ्याचंही व्हावं. बस यातून मला हेच तुम्हाला सांगायचं आहे की आपण करत आहोत ना, आता मी स्वामी सेवेकरी आहे, मी स्वामींची सेवा करत आहे, माझ्या आयुष्यात अनेक मला बदल दिसत आहेत, तर मी तुम्हाला सांगत आहे की तुम्हीही करा, तर तुम्ही तसं दुसऱ्यांना सांगा की तुम्हीही करा, त्यांना तुम्ही सांगा, म्हणजे त्यांच्या आयुष्यात सुद्धा बदल होतील. तर आपल्याला सगळ्यांच्या आयुष्यात सुख आणायचं आहे, बाकी काही करायचं नाही आपल्याला. अध्यात्म घराघरात आपल्याला पोचवायचं आहे. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.